shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 17 जानेवारी 2025, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे या नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. ही संकष्टी चतुर्थी पौष महिन्यात आलेली आहे, म्हणून हिला पौष संकष्टी चतुर्थी किंवा तिलकुंद संकष्टी चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखतात. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशांची पूजा आणि व्रत केले जाते. बाप्पाला आपण विघ्नहर्ता म्हणत असतो. बाप्पा आपल्यावरती येणारी सर्व संकट, विघ्न नक्कीच दूर करत असतात. तसेच बाप्पाला बुद्धीचा आणि विद्येचा देखील देवता म्हटलं जातं. त्यामुळे आपण मुलांच्या प्रगतीसाठी या दिवशी बाप्पांची पूजा सेवा ही आवर्जून केलीच पाहिजे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो, म्हणून हिला तिलकुंद किंवा तीळ संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि देवी लक्ष्मी यांची पूजा करतात. जो कोणतीही व्यक्ती श्री गणेशांची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकट टळतात. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकट येत असतात आणि ते काही संपायचं नावच घेत नाहीत. आता संकट येणारच नाहीत असं तर होणार नाही, पण बाप्पाच्या कृपेने या संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी होतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण आपल्याला मेहनतीचे, कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी काही सेवा व उपाय करावेत. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज वर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि कितीही कठीणातील कठीण तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. तर हा दिवा कसा कुठे प्रज्वलित करायचा आहे, दिव्याखाली जी वस्तू आपण ठेवणार आहोत, नंतर या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज 17 जानेवारीला चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ जी आहे ती रात्री 9:09 असणार आहे आणि हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे, कारण दिवे लागण्याची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ असते. पण आता त्या वेळेमध्ये तुम्हाला जर हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत हा उपाय केला तरीही चालेल.
अतिशय प्रभावी उपाय आहे, कारण बघा, इतर दिवसाच्या तुलनेमध्ये संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांचं तत्व हे 1000 पटीने सक्रिय असतं. त्यामुळे तुम्ही ज्याही सेवा उपासना या दिवशी कराल त्याचं तुम्हाला अगणित हे फळ मिळत असतं. हा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. मग तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, लक्ष्मी प्राप्ती व्हावी या इच्छेसाठी म्हणा, किंवा तुम्हाला खूप दिवसापासून मनात एखादी इच्छा आहे आणि ती पूर्ण होत नाहीये, तर ती पूर्ण होण्यासाठी मग तुमचं घराविषयी इच्छा असेल, म्हणजे खूप दिवसापासून तुम्हाला तुमचं स्वतःचं घर घ्यायचं आहे किंवा तुम्हाला तुमचं घर आहे पण अजून एखादं घर घेण्याची इच्छा आहे, त्यासाठी पुरेसा पैसा देखील आहे, पण कितीही प्रयत्न केले तरी काही ना काहीतरी अडथळे तुमच्या मार्गात येतात आणि ते घर घेण्याची इच्छा तुमची पूर्ण होत नाही. याशिवाय तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे. बऱ्याचदा व्यवसाय किंवा नवीन कार्य तुमचे सिद्धीच जात नसेल, काही ना काहीतरी विघ्न संकट त्या तुमच्या कार्यामध्ये येत असेल, तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय केल्याने ते कार्य निश्चितपणे सिद्ध होईल, ते कार्य पूर्णत्वास जाईल. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी प्रगती होत नसेल, आर्थिक भरभराट होत नसेल, तुमच्या मुलाबाळांचे काही समस्या असतील, जसं की मुलाला हवं तसं करिअर मिळावं, मुलाची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, स्पर्धात्मक युगामध्ये टिकून राहायचं असेल तर मुलाला यश मिळावं, त्याची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. तर तुमच्या मुलांच्या, मग ते मुलं लहान शाळेत जाणारी असतील, कॉलेजला जाणारी असतील किंवा अगदी नोकरी व्यवसाय करणारी असतील, तर मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरातील लहान मुलं असतील तर ते वारंवार आजारी पडत असतील, वारंवार त्यांच्यावरती काही ना काहीतरी संकट विघ्न येत असतील, ते सतत किरकिर करत असतील, व्यवस्थितपणे खात पीत नसतील, तर हे जे काही त्यांना झालेले नजरदोष आहे, त्यांच्याभोवती असलेली नकारात्मकता आहे ती दूर व्हावी. तसंच तुम्हाला तुमच्या घरातील उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून यावेत, तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेलेले असतील आणि तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, तर त्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तो जोडीने करू शकता. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. मग आता त्याआधी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. सोबतच आपल्याला तुळशीजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे. घराबाहेर म्हणजे आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर डाव्या किंवा उजव्या बाजूला कोणत्याही बाजूला एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करता आला तर तो करायचा आहे, किंवा तुम्ही एखादी अगरबत्ती लावायची आहे. आपण जेव्हा प्रसन्न वातावरणामध्ये एखादा उपाय करतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, धातूचा, तांब्याचा, पितळेचा किंवा अगदी तुम्ही कणकेचा दिवा देखील तयार करू शकता, कारण सर्व दिव्यांमध्ये कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. त्यासाठी तुम्हाला थोडीशी कणिक घ्यायची आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि पाणी टाकून या कणकेचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे.
कणकीचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती देखील वापरू शकता. आता चौमुखी पद्धतीने हा दिवा जो आहे तो तुम्हाला तयार करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर आपल्याला या दिव्यासाठी आसन द्यायचं आहे. मग त्यासाठी तुम्ही एखादी प्लेट घेऊ शकता किंवा तुम्ही जोड विड्याची पानं जी असतात ती देखील वापरू शकता. तर आता या प्लेटमध्ये आपल्याला सर्वप्रथम स्वस्तिक काढायचं आहे. त्यासाठी कुंकू घ्यायचं आहे. या कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामं ही होत असतात. त्या स्वस्तिकवरती आपल्याला ही वस्तू ठेवायची आहे. पण त्याआधी दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल तुम्ही घालू शकता. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला जर तूप घातलं असेल तर एक फुलवात घालायची आहे आणि जर तुम्ही तेल घातलं असेल तर 2 जोडवाती घालायच्या आहेत. आता हा दिवा प्लेटवरती ठेवण्यापूर्वी त्यावरती आपल्याला सर्वप्रथम थोडीशी हरभरा डाळ किंवा जिला आपण चना डाळ म्हणतो ती टाकायची आहे. अगदी चमचाभर टाकली तरीही चालेल. ती पसरून घ्यायची, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हा दिवा त्या चना डाळीवरती ठेवायचा, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये अजून 2 महत्त्वाच्या वस्तू देखील आपल्याला टाकायच्या आहेत. आज तिलकुंद संकष्टी चतुर्थी किंवा तीळ संकष्टी चतुर्थी असल्याने या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. पांढरे तीळ जे आहेत ते दारिद्र्यनाशक मानले जातात, म्हणून आपल्याला हे चिमूटभर पांढरे तीळ आवर्जून या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अखंड लवंग आपल्याला या दिव्यामध्ये घालायची आहे. लवंग कुठेही तुटलेली फुटलेली नसावी. त्यानंतर दिव्याचं आपल्याला पूजन करायचं आहे, ज्यामध्ये दिव्याला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या दिव्यासमोर बसून एक सेवा करायची आहे. हा उपाय करत असताना आपल्या मुख्य दरवाजा तसेच गॅलरीची खिडकी असेल, दरवाजा असेल तर तो देखील तुम्ही उघडा ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत असते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत आपण जर काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आता दिव्यासमोर हात जोडून आपल्याला एक सेवा करायची आहे आणि ती सेवा म्हणजे आपल्याला गणपतींच्या अतिशय प्रभावी एका मंत्राचं पठण करायचं आहे आणि हा मंत्र आपल्याला 16 वेळा पठण करायचा आहे. तो मंत्र आहे गणेश गायत्री मंत्र. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसून एक वेळा श्री सुक्तमचं देखील पठण करायचं आहे, कारण ही संकष्टी चतुर्थी शुक्रवारी आलेली आहे आणि शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित असतो. त्यामुळे देवी लक्ष्मीचा फोटो देखील तुम्ही गणपती बाप्पांच्या शेजारी ठेवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे.
एवढी सेवा करून झाल्यानंतर आपल्याला बाप्पाच्या कपाळावरती एक टिळा लावायचा आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा टिळा आपल्याला बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. कपाळावरती टिळा लावत असताना आपण ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षता देखील अर्पण करायच्या आहेत. आपण जर प्रत्येक संकष्टीला असा टिळा बाप्पांच्या कपाळावरती लावला तर आपली प्रत्येक इच्छा बाप्पा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. आता बाप्पांच्या कपाळावरती टिळा लावून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती आपण गणपती बाप्पांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. तुमची इच्छा मनोकामना करून झाल्यानंतर आपल्याला हा दिवा तिथेच राहू द्यायचा आहे. हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा तर आपली पूजा सेवा झाल्यानंतर कमीत कमी 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा बनवणार असाल तर या दिव्यामध्ये आपल्याला परत तेल किंवा तूप घालायचं आहे. तुम्ही मोठा दिवा बनवला तरीही चालेल. तसेच या दिवशी आणखीन एक उपाय आपल्याला करायचा आहे, तर तो उपाय म्हणजे आपली इच्छा मनोकामना ही आपल्याला बाप्पाच्या कानामध्ये सांगायची आहे. हा उपाय तुम्ही घरी देखील करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन करणं शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जरी हा उपाय केला तरीही चालेल. आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे, उजवा हात बाप्पाच्या कानाला लावायचा आहे आणि ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना बाप्पांना सांगायची आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती लगेच पूर्ण होत असते. ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे अगोदर आपण ओम नमः शिवाय म्हणून जर आपण आपली इच्छा बोलली तर आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होत असते. आता हा दिवा तो मी बाप्पांसमोर ठेवलेला आहे, तो तुम्हाला काय करायचा आहे तर हा दिवा दुसऱ्या दिवशी तिथून उचलायचा आहे आणि तो दिवा तुम्ही त्यामध्ये घातलेल्या वस्तू ज्या आहेत त्या निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. कणकेचा दिवा असेल तर तुम्ही तो झाडाखाली ठेवू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. या दिव्याखाली ठेवलेली चना डाळ जी आहे तिचं काय करायचं तर ती चना डाळ जी आहे ती तुम्ही दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालायची आहे. ही चना डाळ गाईला खाऊ घालण्यापूर्वी ती कणकेच्या गोळ्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि जसं आपण पुरण भरतो त्याप्रमाणे ती भरायची आणि हा कणकेचा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज वर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर चला, झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.